नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील वासिंद शहराला आले डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप. भेरे मैदानाजवळ घाणीचे साम्राज्य, नागरिकांच्या आरोग्यास धोका. ग्रामपंचायत प्रशासन, सरपंच आणि कमिटी नागरिकांच्या जीवाशी खेळते. गेल्या चार ते पाच दिवसांपासून वासिंद शहरातील अनेक विभागातील तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रासमोरील कचरा ग्रामपंचायतने उचलला नसल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रास तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकास डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप प्राप्त होऊन नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. यामुळे अनेक रोगांना वाशिंदच्या नागरिकांना सामोरे जावे लागणार आहे, असे संतप्त नागरिकांकडून बोलले जात आहे. वासिंद ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक एक ते वार्ड क्रमांक सहा या सहाही वार्डातील भेरे मैदान, petrol pump area, Savarkar Nagar, Swami Vivekananda Nagar, Siddharth Nagar, Patil Nagar, Shastri colony, Mordev Nagar या ठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साठले असून या भागात घाणीचे साम्राज्य झाले आहे. या घाणीजवळून शाळेच्या विद्यार्थ्यांना, नागरिकांना ये जा करताना अक्षरशः नाकावर रुमाल ठेवून जावं लागत आहे. यामुळे रोगराई पसरून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. वासिंद ग्रामपंचायतचं माकडाच्या गोष्टीप्रमाणे झाले असून पावसाळा आला की माकड बोलते घर बांधू, हिवाळा आला की माकड बोलते घर बांधू, परंतु माकड काय घर बांधत नाही. अशीच परिस्थिती वासिंद ग्रामपंचायतची कचरा व्यवस्थापनाबाबत झाली आहे आणि ग्रामपंचायत काय डम्पिंग ग्राउंडसाठी मालकीची जागा विकत घेत नाही. पावसाळा आला की सालाबादप्रमाणे डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न निर्माण होतो आणि जागोजागी कचऱ्याचे मोठमोठे ढिगारे साठून वाशिंद शहराला डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप प्राप्त होते. मग आपले ग्रामपंचायत सरपंच आणि कमिटी तसेच प्रशासन जागेच्या शोधात बाहेर पडतात आणि थातूर मातूर काहीतरी करून कशीबशी कचऱ्याची विल्हेवाट लावतात. आणि हिवाळा उन्हाळा सुरू झाला की ग्रामपंचायत सरपंच आणि कमिटी तसेच प्रशासन यांची परिस्थिती जैसे थे. आता तर ग्रामपंचायतने मोठा कळसच केला आहे. कर्मचाऱ्यांना सांगून सर्व दुर्गंधीयुक्त कचरा नदीच्या प्रवाहात टाकला जात असल्याची माहिती नागरिकांकडून समोर आली आहे. हा भयान विषय आता ऐरणीवर आला आहे. हे असं दरवर्षीच घडत असून ग्रामपंचायतकडून कोणतीही ठोस पावलं उचलून मालकीची जागा खरेदी केली जात नाही आणि मग पुन्हा पावसाळ्यात तीच परिस्थिती निर्माण होऊन ग्रामपंचायत प्रशासन, सरपंच आणि कमिटी नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. वासिंद ग्रामपंचायत नागरिकांकडून कर गोळा करते, परंतु नागरी सुविधा पुरवण्यात अक्षरशः अपयशी ठरले आहे. असे हे किती वर्ष चालायचं अशी खंत त्रस्त नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून डम्पिंग ग्राउंडची समस्या वासिंदकरांना भेडसावत असून हा प्रश्न प्रशासनाने कायमस्वरूपी निकाली काढावा अशी मागणी देखील नागरिकांकडून केली जात आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.